नमस्कार, मी Ojaswi Pradeep Kadu, I D G public स्कूलमधील वर्ग पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुमच्यासमोर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समानतेची शिकवण या विषयावर बोलणार आहे. राजे शिवबांना राजे शिवबांना राज्याभिषेक होणार म्हणून अवघे स्वराज्य आनंदात न्हावू लागले. महाद्वारावर तोरण चढले तेव्हा तुतारीचा आवाज आसमंतात घुमला. राजे तख्ती बसणार, राजांना राज्याभिषेक होणार म्हणून अवघे स्वराज्य मुहूर्ताची वाट पाहत होता. अखेर तो मंगल क्षण आला. पाच वाजले आणि महाराज सिंहासनाधीश्वर झाले. राजा कसा असावा, राजा कसा असावा याचा आदर्श परिपाठ शिवरायांनी जगभरातील राजांसमोर निर्माण केला आहे. ते रयतेचे राजे होते. महाराजांचा इतिहास म्हणजे मानवजातीच्या कल्याणाचा इतिहास. प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसुनोः शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे सतत वाढत राहणाऱ्या व साऱ्या विश्वाला वंद्य होणाऱ्या अशा शहाजी महाराजांचा पुत्र शिवाजी राजे यांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी ती राजमुद्रा असे सांगणारी ती राजमुद्रा स्वराज्याच्या स्थापनेचा संकेत होता. शिवरायांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र आणले, स्वराज्यात सुराज्य निर्माण केले. रयतेच्या सुखात स्वतःचे सुख पाहणारा, परस्त्रीला आई समान मानणारा, कुलवान, शीलवान, सदाचारी राजा शोधूनही सापडणार नाही. त्यांनी सती प्रथा बंद केली. शहाजी राजांच्या निधनानंतर जिजामाता सती निघाल्या, पण तेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, मासाहेब, आम्हाला सोडून जाऊ नका. या स्वराज्याला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे, आपण आम्हाला सोडून जाऊ नका. हे बोल ऐकताच जिजामाता मागे फिरल्या. त्यांनी हुंडा पद्धतीही बंद केल्या. त्यांनी शूद्र अतिशूद्रांना हक्क दिले, स्त्रियांना स्वातंत्र्य दिले. ते सर्व धर्मांचा आदर करायचे. ते नेहमी म्हणायचे, स्वधर्म हवा, स्वभाषा हवी, पण दुसऱ्या धर्माचा द्वेष नाही. त्यांनी त्यांनी स्थापन केलेल्या आरमारात दोन मुसलमान अधिकारीही होते. त्यांच्या सैन्यात मुसलमानही असायचे. युद्धात कुठे कुराणाची प्रत सापडली तर आदराने परत करावी असा त्यांचा आदेश होता. मुसलमान स्त्रीला साडी चोळी देऊन सन्मानानेच परत पाठवायचे. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यांच्या राज्यात सर्वजण सन्मानाने जगत होते. खरंच झाले बहुत होतीलही बहुत, झाले बहुत होतीलही बहुत, पण माझा राजा होता अद्भुत, माझा राजा होता अद्भुत. कर्तृत्वाचे आगळे स्वरूप म्हणजे माझा शिव कर्तृत्वाचे आगळे स्वरूप म्हणजे माझा शिवबा. या भूमीचे सौभाग्य म्हणजे माझा शिवबा. या भूमीचे सौभाग्य म्हणजे माझा शिवबा. या स्वराज्याचे संस्थापक म्हणजे माझा शिवबा. या स्वराज्याचे संस्थापक म्हणजे माझा शिवबा. धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी. धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी. हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी. हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी. जय शिवराय.